मुस्लिम एज्युकेशन सोसायटी संचलित नॅशनल हायस्कूल दापोलीमध्ये न नवप्रवेशित नवागतांचे स्वागत प्रशालेचे मुख्याध्यापक अय्यूब मुल्ला यांनी पुष्पगुच्छ देऊन केले. याप्रसंगी प्रशालेच्या ज्येष्ठ शिक्षिका सौ फैरोजा सावंत, ज्येष्ठ शिक्षक रियाज म्हैशाळे, इयत्ता पाचवीच्या वर्ग शिक्षिका नाजमीन म्हैशाळे व सर्व शिक्षक वृंद उपस्थित होते. नवप्रवेशित मुलांच्या पालकांची उपस्थिती ही प्रेक्षणीय होती. नादिया फडणीस यांनी प्रशालेत उपलब्ध असलेल्या सोयी सुविधांची माहिती विद्यार्थ्यांना दिली. विद्यार्थ्यांना प्रशालेत शिकवणाऱ्या शिक्षकांचा परिचय नाजनीन म्हैशाले यांनी करून दिला. विद्यार्थ्यांना संबोधित करताना मुख्याध्यापक मुल्ला म्हणाले की आपली शाळा ही एक ऐतिहासिक शाळा आहे. या शाळेतून अनेक डॉक्टर, इंजिनियर, वकील, शिक्षक आदी घडलेले आहेत. तुम्ही शिकून आपले नाव कमवू शकता व आपल्या आईवडिलांचे स्वप्न पूर्ण करू शकता. संपूर्ण कार्यक्रमाचे प्रास्ताविक वर्गशिक्षिका नाजनीन म्हैशाळे यांनी केले, तर उपस्थितांचे आभार नादिया फडणीस यांनी मानले. कोकण समाचार न्यूज चॅनल, जमालुद्दीन बंदरकर.